उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नीचा चित्तथरारक स्वामी अनुभव, तो भयावह अपघात आणि नंतर जे झाले ते बघा. मित्रांनो, आपण सर्वांनी कधीतरी स्वामींच्या चरणी शरण जाऊन मन मोकळं केलं आहे. कारण स्वामी हे असे दयाळू सद्गुरू आहेत की भक्तांचा हात कधीही सोडत नाहीत. माणसाला संकटाचा डोंगर समोर दिसला, मार्ग सापडेनासा झाला, आयुष्य अंधारात बुडतंय असं वाटलं तरी स्वामी मात्र कुठूनतरी येतात, पाठीवर माया ठेवतात आणि म्हणतात, घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्या मागे. म्हणूनच स्वामींचे भक्त त्यांच्या प्रसन्नतेसाठी कितीही
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
उपाय करतात, कितीही सेवा करतात, कितीही जप करतात. कारण विश्वास असतो की श्रद्धेने केलेला प्रत्येक श्वास स्वामींपर्यंत पोहोचतो. स्वामींचा अनुभव सगळ्यांना येतोच असे नाही, पण ज्यांना त्यांची कृपा लाभते त्यांचं संपूर्ण जीवन बदलून जातं. आजची कथा एका अशाच ताईंनी सांगितलेली आहे. या अनुभवानं त्यांचं संपूर्ण आयुष्य पालटून गेलं आणि त्यांच्या कुटुंबाचा प्रत्येक श्वास स्वामींशी जोडला गेला. ही वेळ अशी होती की एखाद्या कसल्याही जीवावर येऊ नये. आणि या ताई म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे. त्यांचा हा अनुभव त्यांच्या शब्दांत जसा उमटला तसाच मी तुम्हाला सांगत आहे. लता ताई सांगतात, कदाचित माझी ओळख तुम्हाला आधीपासून असेल, नाही असली तरी आज जे सांगणार आहे ते माझ्या आयुष्याचं हृदयकेंद्र आहे. 32 वर्षे झाली मी स्वामींच्या सेवेत आहे. स्वामींच्या कृपेचा वर्षाव इतका अनुभवला आहे की शब्द पुरत नाहीत. माझं आयुष्य जिथून सुरू झालं तिथूनच स्वामी माझ्यासोबत राहिले. कधी संकट, कधी सुख, कधी रडणे, कधी आनंद, सगळ्या क्षणांना त्यांनी माझा हात धरला. पण एक काळ असा होता की आमचं संपूर्ण घर उद्ध्वस्त होऊन बसलं होतं. त्या क्षणी जर स्वामींची साथ मिळाली नसती तर कदाचित आमचे अस्तित्व राहिलेच नसते. त्या पुढे सांगतात, जेव्हा आमच्यावर तो भयंकर प्रसंग आला तेव्हा आम्ही स्वामींची सेवा करत नव्हतो. स्वामींचं नावही माहीत नव्हतं. मी गणपती बाप्पा, लक्ष्मी देवी यांचीच भक्ती करत असे. संसार सुरळीत होता. मुलं आनंदात होती. तिन्ही मुलं, दोन मुलगे आणि एक मुलगी, आत्मीयतेने आमच्या अंगाखांद्यावर वाढत होती. आम्हाला कसलीही कमतरता नव्हती. जीवन स्थिर होतं. पण नियती कधी कसे वळण घेते हे सांगता येत नाही. मुलांना त्या वर्षी सुट्ट्या लागल्या होत्या, ते गावी जायचा हट्ट करत होते.
सगळ्यांची तयारी झाली. घरातील आनंद क्षणात भरून आला. पण त्या मार्गावरच आमच्या आयुष्यातील सर्वात भीषण क्षण दडून बसला होता, हे आम्हाला मुळीच ठाऊक नव्हतं. गाडीने जाताना वाटेत नदीच्या काठाशी थांबलो. मुलांनी पाण्यात खेळायचा आग्रह केला. क्षणभरात सर्व काही बदललं. तो दिवस आमच्या आयुष्याचा सर्वात काळाकुट्ट दिवस ठरला. आमची दोन मुलं पाण्यात ओढली गेली. कोणाला अशा दुःखाला सामोरं जावं लागू नये, शत्रूवरही अशी वेळ येऊ नये. त्या दोन्ही मुलांचे प्राण आम्हाला वाचवता आले नाहीत. आईवडिलांच्या हृदयाला फाटे पाडणारा तो प्रसंग आजही मनात उठतो तेव्हा हृदय सुन्न होतं. यानंतर त्यांची अवस्था कल्पनाही न करता येणारी होती. आम्ही गावी पोहोचलो, पण जगण्याची इच्छाच संपल्यासारखी झाली होती. 4-5 महिने आम्ही तिथेच राहिलो. नंतर ठाण्याला परतलो. पण ठाण्यात येऊनही घराच्या बाहेर पाऊल पडत नव्हतं. खोलीत कोंडून घेतलं होतं स्वतःला. श्वासही जड झाला होता. आयुष्याचे सारे रंग गडद झाले होते. जगण्याची उमेद संपली होती. आणि हाच तो काळ होता जेव्हा स्वामी त्यांच्या आयुष्यात आले. काही दिवसांनी आमच्या लहान मुलगा श्रीकांतची तब्येत अचानक खालावली. मुलगा हातातून निसटतोय अशी स्थिती होती. हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण डॉक्टरांचे चेहरेही चिंतेने भरलेले होते. आम्ही आधीच दोन मुलांना गमावलं होतं. श्रीकांत आमचा एकमेव आधार उरला होता. त्याच्यामुळेच आम्ही जगत होतो. पण त्याची अवस्था पाहून अंगावर काटा येत होता. त्याचवेळी त्यांच्या जीवनात प्रकाशाची किरकिरी दिसली. तो गुरुवार मला आजही विसरता येत नाही. त्या दिवशी माझी जवळची मैत्रीण सविताताई मला भेटायला आली. ती स्वामींच्या मठात जाऊन आली होती. तिने आणलेली विभूती तिने श्रीकांतच्या कपाळावर लावली. आणि चमत्कार! काही तासात मुलाच्या प्रकृतीत सुधारणा दिसू लागली. जी औषधे परिणाम देत नव्हती, ती विभूती मात्र देवदूतासारखी काम करू लागली. मला प्रथमच जाणवलं, या जगात कुणीतरी आमच्यासाठी सायलेंटली उभा आहे. त्या दिवसापासून ताईंनी स्वामींना आयुष्यभरासाठी स्वीकारलं. मी घरी स्वामींची प्राणप्रतिष्ठा केली. त्यांचा फोटो आणला. रोज त्यांच्या चरणी बसून मन मोकळं करायला लागले. माझ्यातलं दुःख, वेदना, रडणे, प्रत्येक श्वास स्वामींना अर्पण केलं. आणि आश्चर्य म्हणजे मी रडताना त्यांच्या मूर्तीसमोर बसले की माझे डोळे आपोआप शांत होत, मन हलकं व्हायचं.
मला स्पष्ट जाणवत होतं, स्वामी माझे हात धरत आहेत. ताईंनी शेवटी सांगितलेलं वाक्य मनाला थेट भिडतं. लोक म्हणतात स्वामी अशक्य गोष्टही शक्य करून दाखवतात. आणि माझ्या आयुष्यात ते अक्षरशः खरं ठरलं. जिथे सर्व काही संपलं असं वाटत होतं, तिथून त्यांनी आम्हाला उचलून आयुष्यात परत उभं केलं.